नमस्कार, संविधान न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कुरुल पंढरपूर रस्त्याच्या निकृष्ट कामाच्या चौकशीची मागणी. कुरुल पंढरपूर या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेक सामाजिक संघटनांसह राजकीय नेत्यांनी पुढाकार घेऊन आंदोलने केली. या यश आल्यानंतर या रस्त्याचे मजबूतीकरण करण्याच्या कामास सुरुवात करण्यात आली. मात्र हे काम ज्या ठेकेदाराच्या माध्यमातून केले जात आहे त्या ठेकेदाराकडून निकृष्ट पद्धतीने केले जात असल्याचा आरोप या ठिकाणच्या रहिवाशांमधून केला जात असल्याने सदर कामाच्या चौकशीची मागणी केली जात आहे. कोट्यावधी रुपये खर्चून सुरू करण्यात आलेल्या या रस्त्याच्या कामामध्ये तेथे ठेकेदाराकडून दिरंगाई केले जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांमधून केला जात असून या रस्त्यावर ठिकठिकाणी बांधण्यात येत असलेल्या पुलाच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होत आहे. तरी या संदर्भातील संबंधित ठेकेदाराने केलेल्या कामाची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी आता होताना दिसत आहे.
आता मी
नाही ना, दगड काय घालायचं काय, दगड ही नाही, ही सेंटरिंगला आपण लावलेलं हे ते तिथं लगेच तोडून काढायचं लोकांचा
ए उसको सीमेंट ला के उसको रिपेयर करतो.
हा.
मला संशय आहे ना.
नाही ना, संशय बरोबर आहे पण नाही नाही नाही, काय काय
खोला हे सगळं. नाही नाही, खोला सगळं, खोलून पुन्हा भरा. नाही ना दगड, तुमचा आत्मविश्वास आहे ना?
हो.
खोला तुम्ही, मला संशय आहे.
खोलायचं नाही नाही, खोलून दगड आहे का?
मला स्वतःला संशय आहे की तुम्ही दगड भरले.
दगड जर असती तर कुठं तर असं कॉन्क्रीट मध्ये बाहेर आलेलं दिसतो का नाही?
अहो, हे काय हे काय झाले, हे काय झाले?
हा?
हे काय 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 आहे?
अहो दगडाचा ऐका, दगडाचा
हे दगडामुळे झाले असं माझा संशय आहे ना.
एवढं क्रॅक कसं काय गेले तू? सगळीकडे क्रॅक आहेत.
नाही नाही, उन्हाने
अलीकडच्या नाल्यावर जाऊ, तीन चार जागी क्रॅक गेलेत. मध्ये क्रॅक गेले तिथं.
नाही नाही, काय होतंय?
काय तुमच्या पाया पडून सांगा राव, मी मिस्त्री आहे राव, मी काय भंगार नाही.
पाणी
मला संशय आहे, मला फोडा तुम्ही.
ऐका, पाणी म्हणजे वर जर ऐका, पाणी जर वर झालं ना जास्त तर त्याच्यामुळे होतं त्याचं हे नाही, दगडात आहे, दगड ही दगड तुम्हाला
पूर्ण मला हे पूर्णपणे फोडा, टोटल फोडायचं, हे फोडून पुन्हा बनवून द्यायचं तुम्ही.
अहो, कॉन्क्रीट करताना तिथे एखादा माणूस असतोय राव.
अहो, सर, मी तुम्हाला काय
चेक केलंय.
हा, तसं असतं काय?
तुमची लोक आहेत.
काय काय गव्हर्नमेंटचे काय आमचे काय
बिल काढत नाही ते आमचं त्याशिवाय चेक केल्याशिवाय.
सर, लक्षात आलं का तुमच्या? मी ह्या माध्यमातून भरपूर वेळेस गेलोय.
ऐका ऐका, अहो पाणी मारलं नाही ही चूक मान्य करतो मी, होय का?
माझं 52 वय आहे. पाणी मारायचं नाही, तिथं तुम्ही दगड भरले, आतमध्ये दगड आहे. मला संशय आहे ना.
अहो नाही, ते सेंटरिंगला सपोर्ट सर ऐका ऐका ऐका, ह्याच्यावरनं काम झालं ना आमचं.
मला संशय आहे ना. माझा संशय दूर करता का तुम्ही? तुम्ही फोडता का नाही?
ऐका, तुम्हाला दगडा शंका असेल ना, तुम्ही कुठं कुठं हेच नाही, कुठं पण एक दगड खाडा जरी कुठं टाकताना दिसला तर तो बोला.
सर, मी तुम्हाला काय म्हणतोय, बाकीच्याच मला काय घेणं देणं नाही. हिथं दगड आहे म्हणजे आज दगड आहे, इथं दगड आहे, आत दगड आहे.
हो, आता तेवढ्यासाठी फोडायचं का सगळं?
माझा संशय आहे ना. हा, सवालच नाही.
हा. हा, तसं असतं कुठं?
सवालच नाही ना.
तसं नाही.
सवालच नाही हो.
नाही नाही, ते फोडायचं नाही.
तुम्ही मला सांगा, इथं प्लॉट मारला, इथं प्लॉटचा तुकडा मारा, काय झालं तुम्हाला?
हाँ रुको, फोन फोन
मी मारून देऊ का तुम्हाला आता?
अहो ऐका.
वाळव्यात मारून देऊ का मला सांगा, वाळव्यात मारून देऊ का?
ऐ, थांब, थांब. ही आहे ना रिंग असलं वेगळा तुम्हाला सांगतो, असलं अजिबात असल्या गोष्टी करायच्या नाही.
नाही, नाही, हे फोडा सगळं.
काय माहिती का? तो आता हे केलं तर माणसाला काय होतं, हे होतं.
हे टोटल फोडा, काय ठेवाय नाही, सगळं फोडायचं, फोडून नंतर बनवून द्या.
हा. ती तो तुम्ही तुमचं काम सोपं करता, पण जख मारायची हे पाहिजे.
किती किती प्लॉट आहे गेले असते तिथं? 3-3 इंचाचे दोन प्लॉट आहेत. हा, बरोबर आहे ना? 3-3 इंचाचे दोन प्लॉट मारा ना तुम्ही. तुम्ही दगड का लावले? मग इथं लावले, इथं का घातले नाही तुम्ही? ही चिरा कशाने पडले?
अहो अहो ऐका, ते पाणी लगेच दुसरे मारलं नाही ना, तसं लगेच होतं.
कशाने पडले मला सांगा, ही चिरा कशाने पडले? अहो सर, मी मिस्त्री आहे हो, मला सगळं कळतंय.
हो मग चिरा पडायचीच कारण असतं.
मी स्वतः मिस्त्री आहे.
हे कधी कॉन्क्रीट काल केलं का?
कधी?
काल केलं, आज सकाळ सकाळ पाणी मारा.
अहो, मला सांगा, काल केलेलं कॉन्क्रीट वर आज सकाळी पाणी तुम्ही मारत आहे. काल किती जाडीचं कॉन्क्रीट केलं तुम्ही? किती जाडीचं कॉन्क्रीट आहे?
तर काल काल किती हाईटला केलं काय?
अहो, 6 इंचाचा मी सांगतोय, काय तुम्ही बोलताय? 6 इंच कॉन्क्रीट केलं तुम्ही. 6 इंच कॉन्क्रीट एका दिवसात वाळताय? एका दिवसात 6 इंच कॉन्क्रीट वाळतं का? मला सांगून द्या तुम्ही, एका दिवसात 6 इंच कॉन्क्रीट वाळतं का?
बरं, आता झालं ना झालं, पाणी मारतो आता.
अहो, पाण्याचा विषयच नाही. तुम्ही काय म्हणला आता?
काय?
काल केले कॉन्क्रीट, बरोबर? आप क्या बोले? कल किया है, 6 इंच कॉन्क्रीट है आपका. 6 इंच कॉन्क्रीट एक दिन में सुकता है? मला सांगा. हे इकडे या, इकडे या. हे काय केलंय?
आ ते क्रॅक क्रॅक भरून घे, चल.
कशाने क्रॅक भरले?
ए, ए, शिव. हा, ए,
कशाने क्रॅक भरले? सकाळी ह्यांनी एक वाजली, इथं वतली, सकाळी वतली.
बरं ठीक आहे की काय आता हे काय काय करा आता
काय बोललोय का तुम्ही? कशा शिव्या देताय?
6 इंच कॉन्क्रीट काय म्हणते ही? काल टाकले.
तुमची चूक आहे, तुम्ही कंप्लीट करा, ठीक आहे, काय अडचण आहे, लिगली कंप्लीट करा, पण शिव्या कशाला देता तुम्ही?
नाही, नाही. होय, हा.
हे काय म्हणतो माझा का, 6 इंच कॉन्क्रीट एका दिवसात वाळतच कसं? मला एवढं तुम्ही सांगा.
मग काय कॉन्क्रीट वाळणार नाही तर काय होणार?
बरं का?
अहो सर, 6 इंच कॉन्क्रीट वाळलं तर तुम्हाला मी तिथे जीव देतो.
शेटजी, तुमची काय कंप्लेंट आहे ते लिगल
बरं, ऐका, पाणी मारून घ्या.
नाही हो, मी म्हणतो आता का मग तुम्ही म्हणता ना.
बरं, आता समजून सांगितलं ना मी तुम्हाला. ए, पाणी मारून घ्या, चल.
तुमची तुमची नाही, नाही, तुमचा जी प्रॉब्लेम आहे ते ऐकला आम्ही.
ए, वय, वय, चल.